तुमचं नाव सांगू ना.
सर्व पिंपळनेरकरांना नमस्कार, जय श्रीराम. मी रवींद्र यशवंत सूर्यवंशी, पिंपळनेर रस्ता संघर्ष समितीचे आम्ही काही या ठिकाणी पदाधिकारी श्री इंजिनियर मोहन गोकुळ सूर्यवंशी जे अपक्ष उमेदवार साक्री विधानसभा या मतदारसंघात उभे आहेत, त्यांच्याशी झालेल्या संवादावरून आज त्यांनी आम्हाला आश्वासित केलेले आहे, जो आपलं युद्ध रस्ता व्हावा, पिंपळनेर नागरी वस्तीतून जाणारा दीड किलोमीटरचा रस्ता जो प्रलंबित आहे त्या रस्ता होण्यासाठी त्यांनी केलेल्या कार्याचं आणि भविष्यात करणाऱ्या कार्याचं या ठिकाणी ते आपल्याला आश्वासित करीत आहे. आणि त्यांनी लेखी स्वरूपात आपल्याला हे आश्वासन पत्र वचननामा दिलेला आहे, त्याचंही मी वाचन करणार आहे. आणि आपल्याला या रस्त्याच्या संबंधित काय प्रगती चालू आहे आणि कोण काय करतं कोण कसं नाही करत याचं सुद्धा मी विमोचन या ठिकाणी करणार आहे. तर त्यांनी आपल्याला आजच्या तारखेला एक पत्र दिलेलं आहे, त्याचं वाचन करावं. प्रति रस्ता संघर्ष समिती पिंपळनेर यांना मी इंजिनियर मोहन गोकुळ सूर्यवंशी साक्री विधानसभा येथील अपक्ष उमेदवार, पाच वर्षापासून पिंपळनेर नगरीमध्ये जो जाणारा रस्ता आहे ज्याला आपण महामार्ग क्रमांक सातशे बावन्न जी म्हणतो, त्याचं काम पाच वर्षापासून रखडलेलं आहे. याला सर्वस्वी जबाबदार लोकप्रतिनिधी आहेत. रस्त्याच्या जमिनीबाबत काही वाद न्यायालयात प्रलंबित जरी असला तर लोकप्रतिनिधी शासन व प्रशासन यांनी जर सरकार दरबारी वाद मिटवला असता तर आज रस्ता चालू झाला असता आणि पिंपळनेरकरांच्या मागण्या पूर्ण झाल्या असत्या. परंतु सर्वांनी सपशेल दुर्लक्ष केल्यामुळं पिंपळनेरकर त्रस्त आहेत आणि त्यांनी या मतदान प्रक्रियेवर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतला आहे. परंतु राजकीय पक्ष व त्यांच्या उमेदवारांनी आमच्या या सत रस्ता संघर्ष समितीची चौकशी केली गेली असती, तुमचे प्रॉब्लेम काय आहेत, परंतु फक्त इंजिनियर मोहन सूर्यवंशी तसेच इंजिनियर अशोक सोनवणे आणि दोन ते तीन उमेदवारांनी रस्ता संघर्ष समितीकडे चौकशी केली आणि त्यांनी आश्वासित केलं की आम्ही या ठिकाणी आपण रस्ता संघर्ष समितीला मदत करू, पिंपळनेरकरांना मदत करू. परंतु इतर जे मोठे राजकीय पक्ष आहेत त्यांनी आजपर्यंत पिंपळनेरकरांच्या मागणीकडे दुर्लक्ष केलेल्याचे या ठिकाणी मी नमूद करीत आहे.
इंजिनियर मोहन सुर्यवंशी म्हणतात, पिंपळनेर मतदार आणि नागरिक यांना वचन देतो की मी या आधी आंदोलनात सहभागी होतो, यापुढेही राहीन. मला आपण सर्व साक्री विधानसभा मतदारसंघातील विशेषतः पिंपळनेर शहरातील मतदारांनी मतदान करावे. हा इंजिनियर मोहन सुर्यवंशी नियोजित रस्ता मंजूर करण्यासाठी शासन दरबारी लढणार आहे. मी पिंपळनेरकर मतदारांना आवाहन करतो की माझ्या मागे पक्ष नाही, मोठे नेते नाहीत, कोणी लॉबी नाही, पैसा नाही, सर्वसदार सर्वसाधारण मतदार राजा पिंपळनेरकर आहे. ही सेवा सं सेवा करण्याची संधी द्या, मी आपल्या संधीचं सोनं करील आणि नागरिकांचं हित जपेल, असं त्यांनी जय महाराष्ट्र म्हणून आंदोलकांनी आंदोलनावर बहिष्कार जो टाकलेला आहे तो मागे घ्यावा आणि मतदान करावं असं त्यांनी आम्हाला विनंती केलेली आहे. हे पत्रक मी आपल्या समोर सादर करतो. आता याच्यावर आमची संघर्ष समिती रस्ता आमची नव्हे आपली आपली पिंपळनेरकरांची रस्ता संघर्ष समिती या ठिकाणी नमूद करतो.
आपली आपली गावाची
या अशा आलेल्या विनंतींचा आणि प्रशासनाने केलेल्या विनंतीवर आम्ही विचार विनिमय करून उद्या दुपारपर्यंत मतदानावर बहिष्कार ठेवायचा की मतदान माग बहिष्कार मागे घ्यायचा याविषयीचं पत्रक निघेल.
विनंतीचा
परंतु या ठिकाणी पुन्हा नमूद करा वाटतं की अपक्षांनीच फक्त अशा पद्धतीने विचार केला, जे माजलेले राजकीय पक्षांनी जनतेचा पिंपळनेरकरांचा विचार केलेला नाही हे आम्ही नमूद करतो.
विचार केला केला नाही.
मतदारांना जर बहिष्कार मागे घ्यायचं ठरलं तर आपल्या हातात बटन आहे. कोण आपल्या कामाचा, पिंपळनेरच्या कामाचा किंवा कोण नाही, हा तुम्ही विचार उद्या आपण ज्यावेळेला प्रसिद्धी देऊ मतदानावरच्या बहिष्कार आणि वीस तारखेला आपण आपल्या सदविवेक बुद्धीला आपल्या पिंपळनेरकरांच्या भविष्यासाठी, आपल्या राज्याच्या भविष्यासाठी आणि देशाच्या भविष्याचा विचार करावा आणि मतदान करायचं की नाही आपण उद्या त्याविषयीचं पुन्हा एक वेळा सर्वांना पत्रक जाहीर करू.
पत्रक जाहीर करू.
त्या पत्रकाप्रमाणे
हो, जर कोणाला काही विचारायचं असेल विचारू शकतात, शंका कुशंका असतात.
दादा, रस्ता सुरक्षा समितीने मतदानावर बहिष्कार टाकला, नेमकं काय प्रॉब्लेम होता, काय समस्या होती?
साक्री पिंपळनेर सटाणा मनमाड महामार्ग पाच वर्षापूर्वी मंजूर झाला, परंतु न्यायालयीन प्रक्रियेमुळं तो जरी रखडला असेल पण ती प्रक्रिया पूर्ण करण्याचं काम हे शासनाचं, प्रशासनाचं आणि लोकप्रतिनिधींचं होतं. या ठिकाणी लोकप्रतिनिधी कमी पडले, त्याने प्रशासनावर जर दडपण आणलं असतं हा पाच वर्ष रेंगाळलेला प्रश्न हा दोन दिवसात मिटला असता. परंतु प्रशासन हे ढिम्म ढिम्म म्हणतो मी, त्याला काही पडलेली नव्हती, कारण या ठिकाणी कुंभकर्ण झोपलेला जरी होता परंतु उठवण्याचं काम त्यावेळेचे खासदार आमदारांनी करायला पाहिजे होतं, ते न केल्यामुळं हा प्रश्न प्रलंबित आहे.
जे केलं नाही.
याला सर्वस्वी जबाबदार मी लोकप्रतिनिधी म्हणतो. आणि महत्त्वाचं म्हणजे जे एकनाथजी शिंदे मुख्यमंत्री, मी वैयक्तिक जरी नाव घेतो पण हो, त्यांच्या कारकिर्दीत का झालं नाही याचा जबाब त्यांनी दिला पाहिजे. आम्ही आज दहिवेल या ठिकाणी मुख्यमंत्री येणार होते, त्यांना आम्ही निवेदन देणार होतो, निषेधपत्र देणार होतो, परंतु प्रशासनाच्या म्हणजे पोलीस खात्यांनी आम्हाला तिथंपर्यंत पोहोचू दिलं नाही.
देणार होतो.
याच ठिकाणी आमची अडवणूक केल्यामुळं आम्ही पोहोचलो नाही. परंतु या मीडियाच्या माध्यमातून आम्ही त्यांना आजही आवाहन करतो की तुमच्या या ढिम्म कारभारामुळं, झोपलेल्या कुंभकर्णामुळं आमचा पाच वर्षापासूनचा रस्ता आखड थांबलेला आहे, प्रलंबित आहे. त्यामुळं होणारे आजार, त्यामुळे होणारे अपघात याला जबाबदार कोण आहे?
धुळीमुळे होणार
याला जबाबदार आहेत लोकप्रतिनिधी. कशासाठी आपण निवडून देतो? आपल्या मागण्या सरकार दरबारी नेऊन त्या मंजूर करणं किंवा मान्य करायला पाहिजे होता. तर हा त्या अनेक गोष्टी आहेत, यांची कामं कशी आहेत, काय आहे, जनता उघड्या डोळ्याने पाहत आहे.
बघत.
आणि यासाठीच जर आपला मतदानावरचा बहिष्कार रद्द झाला तर आपण सर्व मतदारांना पुन्हा नम्र विनंती की आपण विचार करताना आपल्या पिंपळनेरकरांचा हित पाहणारा आमदार पाहिजे आपल्याला, पुन्हा आपल्या देशाचं, आपल्या राज्याचं हित पाहणारा पाहिजे. बस. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
हिंदीमध्ये बोलता का?
आम्ही पिंपळनेरकर, हम
हिंदीमध्ये, हिंदीमध्ये.
हिंदीमध्ये बोलता?
पिंपळनेरकर.
हिंदीमध्ये बोलता ना?